नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. कालपासून संततधार सुरू असलेल्या पावसामुळे आपल्या pusad शहराने पुराचे स्वरूप घेतलेले आहे. ठिकठिकाणी आज सकाळपासून जे घरामध्ये पाणी शिरलं, गावामध्ये पाणी शिरलं, शेतामध्ये पाणी शिरलं, तलाव फुटले, नदीने भयावह स्वरूप प्राप्त केले किंवा धारण केले, अशा प्रकारच्या घटना आपण सकाळपासून बघत आहे, आपला ऐकवास मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये आपण उभा आहे आपल्या pusad शहरातील जे जलदायिनी नदी आहे पूस नदी या ठिकाणी. नुकतंच काहीच वेळापूर्वी या ठिकाणाहूनही जे पावसाचा मोठा ठोक आहे तो गेलेला आहे. सद्यस्थितीमध्ये आपण पुलावर आहे. पावसाचे भयावह रूप आणि त्याचे स्वरूप याही ठिकाणी आपणास बघावयास मिळाले. सद्यस्थितीमध्ये जे pusad ते दिग्रस जाणारा हा जो रोड आहे, त्या रोड मधील हा जो मोठा पूल आहे त्या पुलाची अवस्था तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातूनच बघू शकता कशा प्रकारे झालेली आहे. अक्षरशः हा जो पूल आहे पूर्णपणे फुटलेला आहे, यास क्रॅक पडलेले आहे. सदर काम हे ईगल कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्या मार्फत सार्वजनिक बांधकाम विभाग pusad यांच्या मार्फत करण्यात आलं होतं. परंतु दुर्दैवाची बाब ही आपल्या चॅनल मार्फत हजारो वेळा आपण सांगितलेलं आहे की सदर काम हे निकृष्ट दर्जात झालं आहे. शासनाची नियमावली पूर्णपणे धाब्यावर ठेवून सदर काम करण्यात आलेलं आहे. त्याचमुळे कुठेतरी जो पाण्याचा ठोक, जो पाण्याचा प्रवाह होता त्या प्रवाहामध्ये जे बॅरिकेड आहे किंवा अक्षरशः जे पुलाचा भाग आहे पूर्णपणे वाहून गेलेला आहे. वेटाळ्यावर जे पुणा आणि बाणा रोडचा जो रस्ता आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, त्यावर जवळपास टोंगळे इतके पाणी आले होते, रस्त्यावर पाणी साचले होते. त्यामुळे कित्येक जणांचे घर त्यामध्ये डुबले. त्यानंतर सांडवा मांडवा, आपलं लिंबी पारडी, खंडाळा घाट, सावरगाव बंगला इथलचा तर तलाव फुटला अशाही माहिती आम्हाला मिळाली. त्याचप्रमाणे जे आहाळेचं पेट्रोल पंप आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकीतलं, तिथे वीजही पडली, कित्येक जणांच्या घरात पाणी गेलं. त्यासाठी जबाबदार शासन, प्रशासन आणि त्यामधील प्रशासकीय अधिकारी आहे. कुठेतरी त्यांचा दुर्लक्षितपणा, वेळीच काम न केल्यामुळे हे सर्व समस्यांना सामान्य पुसदकरांना जे सामोरे जावं लागले. सद्यस्थितीमध्ये जे pusad आणि दिग्रसचा जो भाग आहे, जाण्याचा भाग आहे, तो तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे ज्याप्रमाणे सांगितलं, हा जो पूल आहे पूर्णपणे तुटलेला आहे, या रस्त्याला पूर्णपणे क्रॅक पडलेले आहे. जे झळके साहेब आहे उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग pusad, यांना मी स्वतः जेव्हा ते इथं आले तेव्हा त्यांना बोललो सुद्धा की यावर तुम्ही उपाययोजना काय करणार.
तर आम्ही लवकरात लवकर यावर काहीतरी उपाययोजना करू असं सांगितलं. परंतु सद्यस्थितीमध्ये जे रस्ते आहे मोठमोठे गड्डे पडलेले आहे, हे रस्त्याला तडे गेलेले आहे. यामध्ये जर एखाद्या व्यक्तीचा, सामान्य व्यक्तीचा जीव गेला तर त्या जबाबदार कोण? शासन प्रशासन त्याची जबाबदारी घेईल का? हाही तेवढाच मोठा प्रश्न आहे. आपल्या चॅनल मार्फत सर्व पुसदकरांना आणि जेवढाही आपला व्हिडिओ ज्यांना ज्यांना दिसेल, ज्यांना ज्यांना मिळाला त्यांना सर्वांना आवाहन आहे की या रस्त्याची सर्व पाहणी करूनच तुम्ही हे रस्ता पार करण्याचा प्रयत्न करा. पहिले माहिती घ्या, बाहेरगावचे असल्यास तुम्ही पुसदला येण्याचं सहसा टाळा. आणखीही वातावरण चिघळू शकते किंवा पाण्याचा प्रवाह वाढू शकतो किंवा पाऊस पडू शकतो असं बोलल्या जात आहे. आता बघूच आणखीही जे अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहू. परंतु सद्यस्थितीमध्ये हा जो रोड आहे, एक साईडचा रोड आहे, तात्पुरता ब्लॉक करण्यात आलेला आहे. लवकरच चालू करू असं PWD चे जे कंत्राटदार आहे ईगल कन्स्ट्रक्शन यांच्या मार्फत सांगण्यात येत आहे. तात्पुरतं मुरुम किंवा चुरी टाकण्याचं काम त्यांच्या मार्फत चालू आहे, परंतु एक प्रभावी उपाययोजना यावर होणे तेवढेच गरजेचे. आता कधीपर्यंत होईल हेही तेवढाच मोठा प्रश्न. आजचा जो घडलेला भाग आहे याच ठिकाणी एक व्यक्ती पूल पार करताना यामध्ये वाहून गेला, हेही घटना आपणास बघावयास मिळते. अशा प्रकारची व्हिडिओही आपल्याजवळ आलेले आहे. यावर उपाययोजना लवकरात लवकर व्हायला पाहिजे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग pusad यांच्या मार्फत करायला पाहिजे, हीच अपेक्षा. बघू काय होते. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.